न्यायाधीश निवासस्थानासमोरील बिल्डिंगच्या गेट चोरीचा प्रयत्न फसला. दोन अज्ञात व्यक्तींवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुसद शहरातील सुरक्षित समजल्या जाणाऱ्या परिसरातच चोरट्यांनी धाडस करत न्यायाधीशांच्या निवासस्थानासमोरील इमारतीच्या गेटवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मात्र जागरूकतेमुळे हा चोरीचा डाव अखेर फसला. दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी पहाटे साधारण 3 वाजून 5 मिनिटाच्या सुमारास दोन अज्ञात चोरटे इमारतीसमोर आले. चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांनी गेटची कडी उखडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही हालचाल जाणवल्याने चोरट्यांनी घटनास्थळावरून धूम ठोकली. या प्रकरणी निकेश मोहन आडे, वय 26 वर्ष, राहणार पिंपळगाव, सूतगिरणी, तालुका महागाव यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीनंतर घटनास्थळी पंचनामा करून चौकशी केली. त्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी 4 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे ही घटना न्यायाधीशांच्या निवासस्थानासमोरील परिसरात घडल्यामुळे या भागातील सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सुरक्षित मानल्या जाणाऱ्या परिसरात अशा प्रकारे चोरीचा प्रयत्न होणे ही गंभीर बाब मानली जात आहे. दरम्यान नागरिकांनीही आपल्या परिसरात सतर्क राहून संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.